Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये नक्की मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता बघा, प्रत्येकालाच असं वाटत असतं की आपण श्रीमंत व्हावं, आपल्या घरामध्ये श्रीमंती यावी, आपल्या घरात समृद्धी यावी, सुख यावं, आपल्या घरात सगळीकडं आनंदाचं वातावरण असावं. आता बघा, आपल्या घरामध्ये काही गोष्टी ठेवल्यामुळं आपल्या घराची प्रगती होते. श्रीमंत घरात जर सम जर तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला निश्चितपणे त्यांच्या घरामध्ये काही वस्तू ह्या तुम्हाला निश्चितपणे आढळून येतील. बघा, आता घरामध्ये मग कोणकोणत्या वस्तू ठेवल्या तर आपली भरभराट होऊ शकते? तर वास्तूशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तूचा संबंध हा सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेशी असतो. अशा काही गोष्टी आहेत की ज्या घरात ठेवल्यामुळं तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. मग रोप असतील, वेली असतील किंवा काही खास झाडं असतील किंवा काही यंत्रसुद्धा आपण म्हणू शकतो. लक्ष्मी यंत्र असेल किंवा श्रीयंत्र असेल तर या गोष्टी जर घरात ठेवल्या तर घरामध्ये सकारात्मकता वाढते. त्याचबरोबर ज्या नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या घरामध्ये जर असतील तर मग भंगारचं सामान असेल, अडगळीच्या वस्तू असतील आपल्या घरामध्ये पडलेल्या असतात, त्या सगळ्या गोष्टींमध्ये नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. आणि घरात मग नकारात्मक ऊर्जा निघून गेली, सकारात्मक ऊर्जा वाढली की आपल्या घरामध्ये सुद्धा काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा निर्माण होते आणि आपल्या हातातून सुद्धा काही चांगल्या गोष्टी घडू शकतात, आपली परिस्थिती बदलू शकते. त्या वस्तूंकडे म्हणजेच काय, तर ज्या वस्तू आपल्या परिस्थिती बदलणार आहे त्या वस्तूपैकी पहिली वस्तू आहे म्हणजेच अर्थात गजमूर्तीची जोडी. म्हणजेच काय, तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो आणि हत्ती भरभराटीचं लक्षण आहे. हत्तीमुळे प्रगती दाखवली जाते आणि म्हणून घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते, उत्पन्नामध्ये वाढ होत असते. हत्ती संपत्ती आणि समृद्धीचा हा प्रतीक मानला जातो. आता बघा, म्हणजेच काय, तर मंगळवारी जर तुम्ही जर मूर्ती जर अशी घरात ठेवली तर अनेक तुम्ही बघतच असता की मोठ्या दुकानामध्ये सुद्धा अशी एक गजमूर्तीची जोडी असते, काउंटरवरच ठेवलेली असते. म्हणजेच काय, तर तुमच्या लक्षात येईल की हत्तीची मूर्तीला किती महत्त्व आहे. हत्तीची मूर्ती ही तांब्याची असू शकते किंवा पितळेची असू शकते, परंतु ही जी मूर्ती आहे ती खूपच कमाल करते. आता त्याच्यानंतरची दुसरी मूर्ती ती आहे म्हणजे कासवाची मूर्ती, ती सुद्धा तांब्याची असते किंवा पितळेची असते, चांदीची असू शकते. म्हणजेच श्रीहरी विष्णूंचा दुसरा अवतार अर्थात कूर्म अवतार होता, म्हणून कासवाचा अवतार होता, त्याचं प्रतीक मानलं जातं. म्हणून कासवाची प्रतिकृतीसुद्धा घरात ठेवणं हे शुभ मानलं जातं.
आता बघा, त्याच्यानंतर म्हणजेच काय तर जिथं असेल तिथं लक्ष्मी मातेचा नक्की निवास आहे हे म्हटलं जातं. माता लक्ष्मीची देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरात धातूपासून बनवलेले कासव ठेवले जाते. वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती घरात ठेवल्यामुळे व्यवसायामध्ये वृद्धी होते. आणि त्यानंतर म्हणजेच काय तर कामधेनूची मूर्ती. आता ही कामधेनू म्हणजेच काय तर सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय मानली जाते. कामधेनूची मूर्ती घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तुम्हाला दीर्घकाळापासून जीवनातील काही भौतिक गोष्टींची जर उणीव जर भासत असेल घरामध्ये तर नक्की कामधेनूची मूर्ती ठेवा. त्यानंतरची मूर्ती म्हणजे काय तर मग पिरॅमिड असेल, मग तो क्रिस्टलचा असू द्या, धातूचा असू द्या, म्हणजेच काय अनेक प्रकारचे क्रिस्टल हा सुद्धा फायदा करून देत असतो. म्हणजेच काय घरामध्ये पिरॅमिड ठेवलं तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होते. तसेच जर स्वतःचं घर बांधण्याची जर स्वप्न तुम्ही जर पाहत असाल तर घरात क्रिस्टल किंवा धातूचा पिरॅमिड नक्की ठेवा. त्यामुळे तुमचे स्वतःचे घर घेण्याचे स्वप्नसुद्धा लवकरच पूर्ण होईल. घरामध्ये क्रिस्टल पिरॅमिड ठेवले तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. आणि त्यानंतरच मग मू जी काही दुसरी मूर्ती आहे ती म्हणजे घुबडची मूर्ती. आता खरं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु घरामध्ये हे कसं काय ठेवू शकतो, पण बघा करोडपती लोक आपल्या घरामध्ये घुबडाची प्रतिकृती नक्की ठेवतात, कारण घुबड हे सुद्धा माता लक्ष्मीचे वाहन आहे. हे बऱ्याच जणांना माहिती देखील नसेल आणि म्हणून देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी श्रीमंत लोक आपल्या घरामध्ये ही सुद्धा मूर्ती ठेवत असतात. त्यामुळे उत्पन्न झपाट्यानं वाढतं, मालमत्ता खरेदी करण्याची संधीसुद्धा मिळत असते. तर बघा की मंगळवारी गणेशाची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये नक्की ठेवू शकता तुम्ही. श्रीमंत लोकांच्या घरात स्वागत कक्षामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ठेवलेली दिसते आपण. म्हणजेच काय तर गणपती बाप बाप्पा म्हणजेच काय तर सुखकर्ता दुःखहर्ता आहेत, पूजनीय आहेत आणि त्यांचं जर अस्तित्व ज्या घरात असतं तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि त्यांच्या उपस्थितीमुळं आपली जी काही कार्य आहे ते निर्विघ्नपणे पार पडत असतात. त्याच्यानंतर एक मूर्ती आहे ती म्हणजे लक्ष्मी मातेची मूर्ती. तर लोकांच्या घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती असते, मात्र ती दर्शनीय भागात न ठेवता ती कपाटे, तिजोरीजवळ किंवा देवघरात असेल तर तिची नित्यनियमानं पूजा केली जाते. जर लक्ष्मीची मूर्ती तुमच्या घरामध्ये जर ठेवत असाल तर तिची दररोज पूजा नक्की करणं गरजेचं आहे, कारण त्यांनी देवघरात रोजच्या रोज पूजेची लक्ष्मीची मग चांदीचं नाणं असेल तरीसुद्धा ठेवलं तरीसुद्धा फरक पडू शकतो. त्याच्यानंतर बघा की आपण जे काही कष्ट करतो, प्रयत्न करतो, आपल्याला यश भेटत नाही, तेव्हा वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय आपल्याला बघायला नक्कीच मिळत असतात. म्हणून ह्या सगळी माहिती तुम्ही नक्कीच बघा आणि त्याप्रमाणे नक्की तुमच्या घरामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा भेटू नवीन अशाच एका माहितीसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.